भगवान दत्तात्रेय यांच्या जन्माची कथा. प्राचीन काळी अत्री नावाचे एक महान ऋषी होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव अनुसुया होते. अनुसुया अत्यंत पतिव्रता आणि साध्वी स्त्री म्हणून प्रसिद्ध होत्या. त्यांच्या पतिव्रता धर्माची कीर्ती सर्व लोकांत पसरली होती. एकदा नारद मुनींनी माता अनुसुयाच्या पतिव्रता धर्माबद्दल देवी सरस्वती म्हणजेच ब्रह्मदेवाची पत्नी, लक्ष्मी म्हणजे भगवान विष्णूची पत्नी आणि पार्वती म्हणजे भगवान शंकराची पत्नी ह्यांना सांगितले. या तिन्ही देवींना अनुसुयाच्या सतीत्वाची परीक्षा घेण्याची इच्छा झाली. त्यांनी आपापल्या पतींना म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अनुसुयाच्या पतिव्रता धर्माची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवले. त्रिदेव ऋषींचे रूप धारण करून अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात नव्हते. त्यांनी माता अनुसुयाकडे भिक्षा मागितली, परंतु एक अट घातली की तुम्ही आम्हाला दिगंबर म्हणजे वस्त्रहीन होऊन भिक्षा वाढावी. या विचित्र अटीमुळे अनुसुया धर्मसंकटात पडल्या. त्यांनी आपल्या मनाची एकाग्रता साधून विचार केला आणि ओळखले की हे सामान्य ऋषी नसून त्रिदेव आहेत. त्यांनी आपले सतीत्व पणाला लावले आणि पती अत्रिमुनींचे स्मरण केले. आपल्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्याने त्यांनी तिन्ही देवांना सहा महिन्यांच्या तानुल्या बाळांमध्ये रूपांतरित केले. त्यानंतर माता अनुसुयाने दिगंबर होऊन त्या तिन्ही बालकांना दुग्धपान करवले आणि पाळण्यात झोपवले. दरम्यान स्वर्गात आपल्या पतींना शोधत असलेल्या तिन्ही देवींनी अनुसुयाकडे येऊन त्यांची क्षमा मागितली. त्यांनी अनुसुयाकडे आपल्या पतींना त्यांच्या मूळ रूपात परत आणण्याची विनंती केली. अनुसुयाने विनंती मान्य केली आणि त्रिदेव आपल्या मूळ रूपात परतले. प्रसन्न होऊन त्रिदेवांनी माता अनुसुया आणि अत्री मुनींना वरदान दिले की आम्ही तिघे तुमच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेऊ. ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्र म्हणजे सोम, भगवान विष्णूच्या अंशातून दत्तात्रेय, भगवान शिवाच्या अंशातून दुर्वास ऋषी. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळच्या वेळी म्हणजे गोरज मुहूर्तावर भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते.